आणि इथे असा हा आम्ही जिना करून घेतलाय छोटासा. हा असा आहे छोटासा जिना, 2 पायरीचा, एवढ्याशा जागेत बसतो त्याच्यासाठी म्हणून आम्ही करून घेतलाय हा. मला वरचे बॉक्स सापडत नाहीत हाताला, त्याच्यामुळे म्हणून आम्ही जिना करून घेतलाय. नमस्कार मंडळी, मी कोमल पाटील आपलं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आपण बघितलं असेल आमचे मागचे व्हिडिओ, तुम्ही आमचं किचनचं काम चालू होतं त्यावेळी आमचं स्टाईलचं काम झालेलं आहे, आता करून 4-5 दिवसातच झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच फर्निचरचं काम करायला घेतलं आणि आता आमचं फर्निचरचं काम करायला 15-20 दिवस झालेले आहेत आणि काम पूर्ण झालेलं आहे. तेच तुम्हाला दाखवणार आहे. फर्निचरचं काम आमचं घरात कसं आम्ही किचनमध्ये करून घेतलं आहे ते आज दाखवणार आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे आम्ही फर्निचरचं काम आमचं झालेलं आहे. किचनमध्ये खाली ट्रॉल्या लावून घेतलेत आणि हे वर असं आम्ही एल टाईपचे बॉक्सेस करून घेतलेले आहेत. असा हा एल आकार झालेला आहे, बॉक्सेस करून घेतले आहेत. तर आता खाली इकडे आम्ही काचेचे डोअर करून घेतले आणि वर सगळं पूर्ण लाकडी आहे आणि मध्ये जो जागा तुम्हाला दिसतोय तिथे आम्ही चिमणी बसवायसाठी जागा रिकामी ठेवला आहे. नंतर आम्ही थोडे दिवसातच बसून घेऊ चिमणी. तर अशा प्रकारे आम्ही वर हे करून घेतलेत बॉक्सेस. ह्याला मध्ये आम्ही शेल्फ टाकलंय.
मध्ये सेल्फ
इकडचं पण तसंच आहे, मोठी जागा आहे.
2-3 ह्याच्यामध्ये आम्ही सेल्फ टाकून घेतलाय, कारण की प्रत्येकामध्ये जरूरत नाहीये.
इकडचं पण उघडून दाखव.
इथे पण सेल्फ टाकून घेतलाय
फक्त या 2 बॉक्सेसमध्ये आम्ही शेल्फ टाकून घेतलेत, म्हणजे लहान वगैरे भांडे असतील, लहान डबे असतील ते ठेवता येईल. आणि हे जे बाकीचे वरचे बॉक्सेस आहेत ते पूर्ण म्हणजे रिकामेच आहेत, शेल्फ वगैरे काही टाकून घेतली नाही आम्ही, पूर्ण खुले आहेत ते आतून.
आणि ऑटोमॅटिकली बंद होतं हे. बाकी
हा, आणि हा डोअर पण असा ऑटोमॅटिक बंद होतो, थोडासा ढकलला तर आपोआप जातो. आणि इकडे हा सिंगल दरवाजा केला आहे, आत पण आहे स्टोरेजसाठी.
आतमध्ये स्टोरेज आहे, आतमध्ये जागा आहे. इकडे सेल्फ नाहीये, इकडे
इकडे शेल्फ नाही बसून काय, मोठे डबे वगैरे बसायसाठी आम्ही शेल्फ नाही बसून घेतले
स्टोरेज खूप मोठं आहे, म्हणजे खूप सारी जागा स्पेस आहे अवेलेबल आतमध्ये, तर खूप खूप काही बसून जातं.
भरपूर. आणि सगळी भांडी आपली मावतात त्याच्यामध्ये, सगळी भरपूर भांडी बसतात त्याच्यात.
छान वाटतं ना, तेवढी जागा, खूप जागा स्पेस आहे आपल्याकडे आता, पाहिजे ते ठेवू शकतो. इथे आता ते अजून अरेंज करायचं बाकी आहे, व्यवस्थित अजून अरेंज झालं नाही. 1-2 दिवसात आम्ही सगळं अरेंज करू. इकडे काहीतरी शोपीस वगैरे काहीतरी ठेवायला आम्ही म्हणजे काचेचेच विंडो वापरलेत. हे आता डब्बे वगैरे आम्ही वरती टाकू.
आता थोडीशी गडबड होती त्यामुळे आम्ही इकडेच ठेवले. मग इथे काहीतरी शोपीस या विंडोमध्ये काहीतरी शोपीस वगैरे ठेवू. आणि इकडे बघू शकता, इकडे पण आहे, म्हणजे इकडे पण जागा करून घेतली. इकडे आम्हाला चिमणी लावायची आहे पुढे आणि इकडे ॲक्वागार्ड आम्ही बसवून घेणार आहे. मग
ॲक्वागार्डसाठी त्यांनी हा जागा दिलेला आहे. पाठीमागं आम्हाला त्यांनी इलेक्ट्रिकचा
इलेक्ट्रिक बोर्ड, हो
बोर्ड पण करून दिला आहे. आणि ही शेल्फ निघू पण शकते इथली.
येस, हे शेल्फ निघू शकते. इथे ॲक्वागार्ड नंतर आपण बसू शकतो.
हां,
ठीक आहे, बंद करून घेऊया. आता खालचं बघूया आपण.
इकडचे दाखवा आहे काचेचे
हे काचेचे आहेत,
अशा प्रकारे. आणि इकडे काचेचे शेल्फ टाकले आहे आम्ही.
इथे काचेची शेल्फ टाकली आहे. इथे काय पण शोपीस वगैरे ठेवू शकतो,
हां, त्यासाठी आम्ही हे केले. आता तात्पुरतं आम्ही तोपर्यंत जे आमचं सामान आहे ते आम्ही त्याच्यात भरून ठेवलं आहे आता नंतर.
कारण की सध्याच काम झालंय ना, त्यामुळे अजून काही गोष्टी घ्यायच्या आहेत विकत, अजून थोडं डिझायनिंग बाकी आहे.
हां,
इथे पण आपल्याला काचेची शेल्फ दिली आहे, ती सध्या तरी खालतीच ठेवली आहे आम्ही. इथे खालतीच आहे शेल्फ, मग इथे ती टाकता येईल. ती आपणच काढली ना?
मीच काढली ती.
ओके.
तिथं साहित्य मावत नव्हतं म्हणून त्यांनी सांगितलेलंच आम्हाला की काढता येऊ शकते, जर साहित्य डबा वगैरे मोठा असेल तर आपण काढू शकतो म्हणून. इथे होती या पांढरं दिसतंय त्याच्यावर होती, ते मी काढले आणि खाली ठेवले.
ही खालती ठेवली. हां
म्हणजे आपल्या सोयीनुसार आपण ॲडजस्ट करू शकतो, खालीवर करू शकतो. आणि ह्या ज्या काच लावली आम्ही या डोअरला, ती लायनिंगच्या लावल्यात. त्यांनी विचारलेलं आम्हाला की प्लेन पाहिजेत की लायनिंगच्या पाहिजेत, मग आम्ही त्यांना सांगितलेलं की हां लायनिंगचं जरा शायनिंगवालं वाटतं म्हणून हे लावून घेतलं आम्ही.
हां, प्लेन बरोबर दिसल्या नसत्या, हो या थोडे शायनिंग वाटतात ना.
आता मी तुम्हाला खालचं फर्निचर दाखवते, किचन कट्ट्याच्या खाली बनवून घेतले ते. तर इकडे त्यांनी आम्हाला सिलेंडरसाठी जागा दिला. इथेच आमचं सिलेंडर होता आधी, तिथे काय आम्ही शेल्फ वगैरे काही टाकून घेतले नाही, कारण की सिलेंडर आहे त्याच्यामुळे काही शेल्फ वगैरे टाकता आले नाही आम्हाला इकडे. आणि इथे असा हा आम्ही जिना करून घेतलाय छोटासा. मला वरचे बॉक्स सापडत नाहीत हाताला, त्याच्यामुळे म्हणून आम्ही जिना करून घेतलाय. हा असा आहे छोटासा जिना, दोन पायरीचा, एवढ्याशा जागेत बसतो त्याच्यासाठी म्हणून आम्ही करून घेतलाय हा. हे असं आहे, इथपर्यंत मला गावतं इथलं, हे हाताला गावतं मला सारखं मस्त स्टूल वगैरे घ्यायला लागत नाही. एवढ्याशा छोट्याशा जागेत त्यांनी आम्हाला जिना करून दिला, हे एक आवडलं आम्हाला. आणि ह्या अशा ट्रॉल्या लावल्यात आम्ही, सगळं बसून जातं एवढ्याशा छोट्याशा जागेत. सगळं इकडं प्लेटा तांबे ठेवलेत आम्ही, ट्रॉल्या 3 लावून घेतल्यात आम्ही. इकडे असे सगळे मोठे ताट वगैरे बसले.
इकडे मसाल्यासाठी त्यांनी करून दिले आम्हाला सगळे मसाले वगैरे, चटणी मीठ सगळे, जिरं मोहरी चहा पावडर साखर सगळं बसतं याच्यात, बस होतं एवढंच. आणि इकडे हा बेसिन खालचा जागा आहे. इकडे काय आम्ही तात्पुरते थोडे डबे ठेवले तोपर्यंत. आणि इकडे एक शेल्फ टाकून घेतले बेसिनच्या खाली, म्हणजे साबण वगैरे काय ठेवता येतील म्हणून ते ठेवलेत आम्ही साबण वगैरे. पुरेपूर वापर केला आहे त्यांनी जागेचा, सगळं व्यवस्थित करून दिलं आहे आम्हाला. आणि त्यांचं काम पण आम्हाला आवडलं, चांगलं फर्निचर वगैरे करून दिलं त्यांनी. आणि मेन म्हणजे आम्हाला हे सगळ्यात आवडलं, त्यांनी कमी स्पेसमध्ये आम्हाला जिना करून दिलं. वरचं काय हाताला येत नव्हतं, त्यांनी इथेच करून दिलं आहे मला जिना. म्हणजे टेबल वगैरे दुसरीकडून उचलून आणावं लागत नाही, इथल्या इथे किचनमध्ये काम होऊन जातं. आम्हाला पण आवडलं आणि आमच्या घरात जे येतील बघायला वगैरे फर्निचर ते सगळ्यांना, आमच्या पाहुण्यांना, रिलेटिव्हला सगळ्यांना आवडलं. हे कमी स्पेसमध्ये त्यांनी छोटासा जिना करून दिला आहे ते. तर अशा प्रकारे आमचं फर्निचरचं काम झालेलं आहे. तो तुम्हाला आमचं फर्निचरचं कलर कॉम्बिनेशन कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या स्टाईल्स कशा वाटल्या ते सुद्धा सांगा. आणि आम्ही ह्या फर्निचरमध्ये अजून काय काय ॲड करू शकतो ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचं हे फर्निचर बनवण्यासाठी आम्हाला 76,000चा आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेलं, त्याच्यावरती आम्ही एकही रुपया आम्हाला खर्च करावा लागला नाही. आम्ही आमच्या घरातली बाकीची पण छोटी मोठी कामे करून घेतली. शेल्फ वगैरे दुसरीकडे टीव्हीच्या वर वगैरे आम्ही मारून घेतली, त्याच्या त्यांनी एक्स्ट्रा चार्जेस काय घेतले नाहीत. त्या ज्या स्टाईल बसवून घेतल्या त्याला आम्हाला 33,000 खर्च आला. टोटल आम्हाला किचनचा खर्च 1,10,000 असा आला आहे, फर्निचर आणि स्टाईल असा.